आपण लिंबाच्या बागेमध्ये गहू लावलेला आहे. जी जागा ह्या बागेमध्ये शिल्लक राहत होती तेवढ्या बागेमध्ये आपण गहू लावलेला आहे. आणि ह्या बागेच्या पलीकडलं पण शेत बघू शकता, तिकडे पण गहू लावलेला आहे. पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता, तर मित्रांनो हा गहू आहे आणि इकडे बघू शकता इथे आहेत लिंबाचे झाडं, ज्याला की लिंब आलेले आहेत. तर ह्या लिंबाच्या बागेमध्येच आपण गहू लावलेला आहे, जे की ह्या रानामध्ये आपण काहीच लावत नव्हतो, कारण की ह्या रानामध्ये लिंबाचा बाग होता म्हणून. पण आपण त्याच बागेमध्ये गहू लावलेला आहे आणि गहू बघू शकता किती सुंदर प्रकारे आलेला आहे. तरी तुम्ही तिकडे पलीकडे बघू शकता, तिकडे पण गहू आहे आणि या दुसऱ्या वाटणीमध्ये पण गहू आहे. आता हा गहू काढण्यासाठी आलेला आहे. आता आपण लवकरात लवकर ह्याला काढून घेऊयात. आणि गहू काढताना जो व्हिडिओ आहे तो पण ह्या चॅनलवरती अपलोड करेन मी. आणि गहू जे आहे वीट, ज्याचा वापर या इंडस्ट्रीमध्ये खूप हो होतो, जसे की गव्हापासून खूप सारे प्रोडक्ट बनवतात आणि गहू हे माणसाच्या आहारासाठी खूप जास्त गरजेचं आहे. तर मित्रांनो हा महिना चालू आहे फेब्रुवारी आणि फेब्रुवारीमध्ये जो आहे गहू बघू शकता, ह्या महिन्यामध्ये खूप जास्त कडक ऊन राहत आहे. तर पब्लिक तुम्हाला कसा वाटला गहू कमेंटमध्ये सांगा. आणि असेच आपण शेतामधले तुम्हाला बरेच काही पिकांचे व्हिडिओ टाकणार आहे, ह्या चॅनलवर अपलोड होणार आहेत, त्यामुळे ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आणि मित्रांनो ह्या शेतकरी पुत्राला सपोर्ट करा. तर आजचा व्हिडिओ तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thanks for watching.